मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून पुढील 48 तासांसाठी 20 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलाय.
मध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र ॲज अ डिप्रेशन म्हणून रत्नागिरी आणि दापोलीच्या जवळ आज क्रॉस करण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्टसुद्धा जारी केलेला आहे, जिथे काही ठिकाणी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल वाढण्याची शक्यता आहे. सोबतच सातारा आणि कोल्हापूर या डिस्ट्रिक्टला सुद्धा घाट रिजनसाठी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलचं फोरकास्ट दिलेला आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर मुंबई, ठाणे, पालघर यासाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. मान्सूनविषयी मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दुसरे 2 ते 3 दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे.